आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर, वैभवी जोशी ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज बिहारमधल्या नालंदा विद्यापीठाच्या नवीन कॅम्पसचं उद्घाटन झालं. शिक्षण क्षेत्रासाठी हा एक अतिशय खास दिवस असून नालंदाचा आपल्या गौरवशाली भूतकाळाशी मजबूत संबंध आहे. तरुणांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करण्यासाठी हे विद्यापीठ निश्चितच पुढे जाईल, असा विश्वास पंतप्रधानांनी ट्विट संदेशातून व्यक्त केला आहे. पोस्ट ऑफिस कायदा 2023 कालपासून लागू झाला. केंद्र सरकारनं काल याबाबतची अधिसूचना जारी केली. नागरिक केंद्रित सेवा, बँकिंग सेवा आणि सरकारी योजनांचे लाभ शेवटच्या टप्प्यावर पोहोचवण्यासाठी एक सोपी प्रणाली तयार करणं हा या कायद्याचा उद्देश आहे. जागतिक सिकलसेल दिवस आज पाळण्यात येत आहे. यानिमित्त विविध ठिकाणी जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त आज नंदुरबार शहरात जिल्हा आरोग्य प्रशासन आणि आयएमएच्या वतीनं जनजागृती रॅली काढण्यात आली. नवी दिल्लीत काल महाराष्ट्रातल्या भाजपच्या कोर कमिटीची बैठक झाली. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीची रणनिती ठरवण्यावर चर्चा झाली असून राज्य भाजपात कोणतेही संघटनात्मक बदल होणार नाही, असं पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. अमेरिकेतल्या नासा या अंतराळ संशोधन संस्थेला अभ्यास भेट देऊन आलेल्या रत्नागिरीतल्या विद्यार्थ्यांचं मंत्री उदय सामंत यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. जिल्हा परिषदेची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर 20 विद्यार्थ्यांची या अभ्यास भेटीसाठी निवड झाली होती. सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर कराड मार्गावर काल भरधाव ट्रकनं दिलेल्या धडकेत 5 मजूर महिला जागीच ठार झाल्या, तर 2 महिला गंभीर जखमी झाल्या. या महिला रस्त्याच्या कडेला एसटीची वाट पाहत थांबल्या होत्या. ग्रामस्थांनी संबंधित ट्रक चालकाला पकडून पोलिसांच्या हवाली केलं. भारताचा बुद्धिबळपटू ग्रँडमास्टर अर्जुन एरिगसी यानं अर्मेनिया इथं सुरू असलेल्या स्टेपन अवग्यास मेमोरियल स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात विजय मिळवला. त्यानं रशियाचा ग्रँडमास्टर वोलोदार मुर्जिन याचा 63 चालींमध्ये पराभव केला. या विजयामुळे अर्जुननं बुद्धिबळ मानांकन क्रमवारीत चौथ्या स्थानावर झेप घेतली आहे. संक्षिप्त बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.